सव्वा वर्षात एक हजार तीनशे पंच्याहत्तर दुचाकीस्वारांना ठाणे आरटीओतील सिम्युलेटर मशीनवर केला सराव. दुचाकी चालवण्याचा फील सिम्युलेटर मशीनवर. दुचाकीस्वारांना संगणक स्क्रीन बघून वाहन चालवण्याचे प्रशिक्षण. दुचाकी रस्त्यावर चालवता येत असली तरी पक्कं लायसन मिळवण्यासाठी परीक्षा देताना अनेक जण गर्भगळीत होतात. परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या चालकांसाठी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात दुचाकी सिम्युलेटर कक्ष निर्माण करण्यात आला असून दुचाकीस्वारांनी नियमानुसार सुरक्षित वाहन चालवण्यासाठी युनायटेड वे मुंबई आणि एव्हियन्स यांच्या माध्यमातून गेल्या सव्वा वर्षात एक हजार तीनशे पंच्याहत्तर दुचाकीस्वारांनी सिम्युलेटर मशीनवर दुचाकी चालवण्याचे प्रशिक्षण घेतलं आहे. मर्फीजवळील ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे रस्ता दुचाकी सिम्युलेटरचे कक्ष ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षात येणाऱ्या दुचाकीस्वाराला सिम्युलेटर मशीनची योग्य ती माहिती दिली जात आहे. सिम्युलेटरमुळे दुचाकी चालवताना आपले दोष काय आहेत हे समजवण्यासाठी मदत मिळ मिळत आहे. दुचाकीस्वाराने वाहतूक नियमानुसार गाडी चालवणे अपेक्षित आहे. रस्त्यावरील सिग्नल, खुणा, वेगमर्यादा आदी सर्व गोष्टींचा अभ्यास करून टेस्ट ड्राईव्हची परीक्षा देणं उत्तम असतं. मात्र परीक्षेत वाहन चालवताना चुका घडतात आणि चालकाला अनुत्तीर्ण केलं जातं. मात्र हे टाळण्यासाठी सिम्युलेटर मशीन महत्त्वाचा दुवा ठरत असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. सिम्युलेटर मशीनवर सर्व मांडणी दुचाकीसारखी आहे. केवळ संगणकीय स्क्रीन बघून वाहन चालवायचे आहे. यामध्ये एक्सलेटर, गिअर आदी सर्व दिलं असून स्क्रीनवर दिसणारे रस्ते, चौक, सिग्नल, नागमोडी वळण, खड्डे, पाऊस, शाळा, रुग्णालय, धुकं आदी सर्व दाखवलं आहे. शहर, महामार्ग, कमी जास्त गर्दी, विविध प्रकारचं हवामान, विविध प्रकाश योजना, पाऊस, धुके इत्यादी प्रकारची परिस्थिती संगणकात निर्माण करता येते, ज्याद्वारे विविध परिस्थितीत वाहन चालवण्याचा सराव अथवा चाचणी घेता येते. शेवटी संगणकीय चाचणीचा निकाल देखील स्क्रीनवर दिसतो.
अ, जे नवखे वाहन चालक आहेत, नव्याने जे वाहन चालवायला शिकत आहेत, लर्निंग लायसन्स काढून लायसन्स ऑब्टेन करायचा प्रयत्न करतात, मिळवायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना सुरक्षित पद्धतीनं रिअल टाईम एक्सपिरियन्स म्हणजे वाहन चालवण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो सुरक्षित पद्धतीनं द्यायचा किंवा ते स्वतः वाहन चालवत असताना काय प्रकारच्या चुका करतायत हे त्यांना स्वतः लक्षात यावं यासाठी सिम्युलेटरचा वापर करण्यात येतो. या सिम्युलेटरमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रोड टेरेन म्हणजे रो वेगवेगळ्या प्रकारचे रोड कंडिशन्सवर त्याला वाहन चालवायला मिळू शकतं. त्याला आपण गिअर शिफ्ट करणं, ब्रेकिंग करणं, रस्त्याच्या रोड कंडिशनचे ऑब्झर्वेशन करणं, ह्या ज्या काय बेसिक गोष्टी आहेत ड्रायव्हिंगच्या त्या एक्सपिरियन्स करता येत आहेत. कुठलाही जोखीम न पत्करता वाहनाचा रिअल टाईम एक्सपिरियन्स घेण्यासाठी सिम्युलेटरचा वापर केला जातो.